मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील वरकुटे-मलवडी येथील सुनीता राजेंद्र यादव या विधवा महिलेच्या घरावर अज्ञात पाच जणांनी दरोडेखोरांनी सशस्त्र दरोडा टाकून सुमारे दीड लाख रुपये किमतीच्या मालाची चोरी केली आहे. या घटनेची माहिती मिळताच राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे राज्य सरचिटणीस आणि शिवसंकल्प पतसंस्थेचे चेअरमन अभयसिंह जगताप यांनी घटनास्थळी भेट देऊन तात्काळ पन्नास हजारांची आर्थिक मदत जाहीर केली आहे. गुढीपाडव्याच्या रात्री वरकुटे-मलवडी येथील श्रीमती सुनीता राजेंद्र यादव या विधवा महिलेच्या घरी चोरी झाली. गेल्या वर्षी झालेल्या पतीच्या निधनानंतर अत्यंत कष्टाने त्यांनी शेळी पालन करून घर सांभाळले होते. त्यांच्या आठ शेळ्या, सहा करडे, गळ्यातील हार तसेच कानातील डुले असा ऐवज चोरट्यांनी पळवून नेला. श्रीमती सुनीता राजेंद्र यादव या घरच्या अंगणामध्ये बाहेर झोपल्या असता रात्री सुमारे दोन वाजता चार ते पाच जणांनी त्यांना गळ्याला सुरा लावला आणि घरातील खिडकीला साडीच्या सहाय्याने बांधून ठेवले. घरातील सर्व कपाटे उघडून त्यामध्ये काय आहे का ते पाहिले. सर्व सामान उचकटून टाकले. गळ्यातील हार आणि कानातील डुले काढून घेतली आणि घरासमोर वाघरीमध्ये कोंडलेल्या आठ शेळ्या आणि सहा करडे उचलून क्रुझर गाडीमध्ये भरून चोरटे पळून गेले. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे राज्य सरचिटणीस आणि शिवसंकल्प फाउंडेशनचे अध्यक्ष अभयसिंह खाशेराव जगताप यांनी भेट दिली आणि पाहणी केली. त्यानंतर त्यांनी फाउंडेशनच्या वतीने त्यांना नवीन शेळ्या घेऊन व्यवसाय सुरू करण्यासाठी संस्थेतर्फे पन्नास हजार रुपयांची मदत जाहीर केली आणि त्यांच्या शिवसंकल्प ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेतर्फे एक लाख कर्जाची सोय करून दिली, जेणेकरून त्या कुटुंबाला किमान दहा ते पंधरा शेळ्या विकत घेऊन पुनश्च नव्या उमेदीने व्यवसाय सुरू करता येईल. सोबत ग्रामपंचायत सदस्य जालिंदर वाघमोडे, प्रशांत आटपाडकर, ऋषिकेश जगताप, भाऊ मिसाळ, संतोष यादव, बापू यादव, विनायक बनसोडे, निखिल बनसोडे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे-मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.